श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य पाच जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आजचा दिवस बारा राशींच्या जीवनात काय नवीन बदल घेऊन येणार? आजच्या दिवशी कुणाचे नशीब चमकणार, कोणाला बसणार धक्का, हे सविस्तर जाणून घेऊ. मेष, योग्य मार्गदर्शन कराल. मित्रांचा सल्ला ऐकावा. धार्मिक कामात सहभाग घ्याल. अतिश्रमामुळे थकवा जाणवेल. कामावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. संपर्कातील लोकांचे सहकार्य मिळेल. व्यापारी वर्गाला चांगला लाभ होईल. आवडते पदार्थ खायला मिळतील. मदतीचा हात पुढे कराल. वृषभ, परिस्थितीची जाणीव ठेवून वागावे. कलेचा आस्वाद घ्याल. आजचा दिवस संमिश्र जाईल. मनातील अनामिक भीती दूर करावी. कामातील बदल लक्षात घ्यावेत. वायफळ बडबड करू नका. मानापमानाचे प्रसंग येऊ शकतात. निराशाजनक विचार मनातून काढून टाकावे. मानसिक ताण हलका होईल. मिथुन, जोडीदाराविषयी गैरसमज टाळावेत. तब्येतीची हेळसांड करू नये. आपली संगत तपासून पाहावी. नवीन ओळख मैत्रीत बदलेल. एकाच वेळी भारंभार कामे अंगावर घेऊ नका. भागीदारीत सतर्क राहावे. व्यावसायिक बदलांकडे लक्ष ठेवावे. नेतृत्वाची भावना जोपासाल. धार्मिक कामात मन गुंतवावे लागेल. कर्क, दिवस खोडकरपणात घालवाल. नवीन मैत्री होऊ शकते. विचारांना चांगली दिशा द्या. जोडीदाराच्या शांत स्वभावाने अचंबित व्हाल. कामातून समाधान शोधावे. तरुण लोकांशी मैत्री कराल. कामे आपल्या मर्जीनुसार करण्यावर भर द्याल. तुमच्या कामात हळूहळू सुधारणा होईल. सिंह, जोडीदाराचे वर्चस्व राहील. मनात नवीन कल्पना रुजतील. जुगारापासून दूर राहावे. भागीदाराशी वाद वाढवू नका. वरिष्ठांच्या मर्जीचे पालन कराल. वरिष्ठांच्या मर्जीचे पालन कराल. अंगीभूत कलेचे कौतुक केले जाईल. कौटुंबिक कामाचा ताण जाणवेल. कौतुकाची थाप पाठीवर पडेल. मनाची द्विधावस्था टाळावी. कन्या, तुमच्यातील आत्मविश्वास वाढीस लागेल. समोरील प्रत्येक गोष्टीकडे आनंदी दृष्टिकोनातून पाहाल. तुमच्यातील आत्मविश्वास वाढीस लागेल. हातातील कामात यश येईल. अपचनाचा त्रास संभवतो. धार्मिक आवड वाढीस लागेल. छुप्या शत्रूंवर लक्ष ठेवावे. संपूर्ण विचारांती कृती करावी. तूळ, अति अपेक्षा बाळगू नका. मन विचलित होऊ देऊ नका. मानसिक ताणाला बळी पडू नका. जोडीदाराचा हट्ट पुरवाल. जवळच्या प्रवासात सतर्क राहावे. मुलांचा विरोध समजून घ्यावा. काही स्वतंत्र मते मांडाल. मनातील आतुरता वाढीस लागेल. एकमेकांची सुखदुःख नीट जाणून घ्यावीत. वृश्चिक, घरातील कामे स्वखुशीने पार पाडाल.
अधिकारी व्यक्तींची भेट होईल. कौटुंबिक वातावरण शांततेचे ठेवावे. फारच आवश्यक असेल तर प्रवास करावा. पत्नीचा लाडीक हट्ट पुरवाल. घरातील गोष्टींकडे अधिक लक्ष द्यावे. काहीसा हट्टीपणा येईल. बोलताना भान राखावे लागेल. धनु, क्षुल्लक गोष्टींची चिंता करत बसू नका. कौटुंबिक सौख्य वाढेल. भावंडांच्या समस्या जाणून घ्याव्यात. उधारीचे व्यवहार शक्यतो टाळावे. आपल्याच मर्जीने कामाचा भार उचलाल. हाताखालील लोकांचे सहाय्य मिळेल. मानसिक चंचलता जाणवेल. आरोग्यात सुधारणा होईल. मकर, अनाठाई खर्च होऊ शकतात. मत्सराला बळी पडू नका. पित्तविकाराचा त्रास वाढू शकतो. आर्थिक लाभाचा दिवस. फसवणुकीपासून सावध राहा. मैत्रीतील आपुलकी वाढेल. मदतीचा हात सदैव पुढे कराल. जोडीदाराची समजूत काढावी लागेल. वारसा हक्काच्या कामातून लाभ होईल. कुंभ, स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. वेळेचे योग्य नियोजन करावे. धाडसाने कामे हाती घ्या. सारासार विचार करण्यावर भर द्यावा. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. अति घाई बरी नाही. मनातील संकोच दूर सारावा. आरोग्यविषयक समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. प्रेम जीवनात समजूत वाढेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. मीन, हातून चांगले लिखाण होईल. कौटुंबिक खर्च आटोक्यात घ्यावा. मेहनतीला मागे हटू नका. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी. हातापायांच्या दुखण्यावर दुर्लक्ष करू नको. कर्तव्यात कसूर करू नका. नोकरीच्या ठिकाणी कामाचे दडपण वाढू शकते. धन्यवाद.